ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग रचनेचा प्रारूप आराखडा बुधवारी सकाळी जाहीर झाला. प्रभाग तेरामध्ये लोकसंख्या एकूण सदतीस हजार तीनशे वीस आहे. यामध्ये पोलीस हेडक्वार्टर, वालचंद कॉलेज परिसर असा भाग आहे. याची व्याप्ती Ektanagar, Walchand college, police headquarter, Pathrud Chowk, Bapuji Nagar, Ashok Chowk व परिसर आहे. उत्तर बाजूस पोटपाडी चौकापासून पूर्वेकडे रस्त्याने टी पी एक फायनल प्लॉट बावीस स्वातंत्र्य सैनिक गृह निर्माण संस्थेच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत via W I T college, Markande तलाव, पोलीस मुख्यालय, तेथून पुढे दक्षिणेकडे प्लॉट नंबर ब पाचशे एकोणतीस कोकिळ यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पूर्वेकडे रस्त्याने Karniknagar T P final plot number तीस ब ऑब्लिक एक अनिकेत रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापर्यंत. पूर्व बाजूस Karniknagar T P final plot number तीस ब ऑब्लिक एक अनिकेत रेसिडेन्सीच्या उत्तर पूर्व कोपऱ्यापासून दक्षिणेकडे रस्त्याने एकतानगर प्लॉट नंबर ब तीन शिंदे यांच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने हेरिटेज सेन्युरीच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे हेरिटेज सेन्युरीच्या व लोटस अपार्टमेंटच्या पश्चिम हद्दीने लोटस अपार्टमेंटच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे गीतानगर टी पी एक फायनल प्लॉट नंबर चौतीस अ ऑब्लिक एक गोले यांच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत, तेथून दक्षिणेकडे रस्त्याने मौलाना आझाद चौकापर्यंत व्हाया साईबाबा चौक. दक्षिण बाजूस मौलाना आझाद चौकापासून पश्चिमेकडे मुख्य रस्त्याने संत तुकाराम चौकापर्यंत, तेथून दक्षिणेकडे सत्तर फूट रिंग रोडने उत्तर सदर बाजार घर नंबर एक्कावन्न ऑब्लिक झिरो सहा ऑब्लिक तीन पवार कॉम्प्लेक्सच्या दक्षिण पूर्व कोपऱ्यापर्यंत, तेथून पश्चिमेकडे रस्त्याने दक्षिण सदर बाजार येथील जांबमुनी चौकातील जांबमुनी भवनच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापर्यंत. पश्चिम बाजूस दक्षिण सदर बाजार येथील जांबमुनी चौकातील जांबमुनी भवनच्या उत्तर पश्चिम कोपऱ्यापासून मुख्य रस्त्याने उत्तरेकडे पोटपाडी चौकापर्यंत व्हाया सिद्धार्थ चौक असे असेल.